नमस्कार. Face Gel म्हणजे नेमकं काय आणि त्याचा वापर कोणत्या स्किन टाईपसाठी करावा, म्हणजे कोण असं आहेत की ज्यांनी फेस जेलचा वापर केला तर त्यांना त्याचा चांगला रिझल्ट दिसेल, यावरचं आजचं सेशन आहे. Face Gel म्हणजे नेमकं काय किंवा स्किन जेल आपण ज्याला म्हणतोय, तर हे जास्त करून नाईट क्रीम बेस्ड जे असते त्याच्यासाठी असते. म्हणजे रात्री झोपताना तुम्ही चेहऱ्याला नाईट क्रीम लावण्यापेक्षा नाईट जेल लावलं तर तुम्हाला रिझल्ट जो आहे तो रिझल्ट अगदी चांगला मिळतो. आता कोणत्या स्किन टाईपने करावा, तर खरं तर ड्राय आणि ऑइली या दोघं स्किन टाईपसाठी जेल हे अतिशय उत्तम काम करते. म्हणजे आता थोडक्यात हे बघूया की जेल काम काय करते. खरं तर जेल हे तुमच्या चेहऱ्याला हायड्रेट ठेवण्याचं काम करत आहे. म्हणजे हायड्रेट ते कशा पद्धतीने ठेवते की दुसऱ्या दिवशी तुमचा चेहरा पाणीदार दिसतो, चकाकणारा दिसतो, चेहऱ्यावर अगदी छान ग्लो येतो आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की नको असलेला तेलकटपणा तुमच्या चेहऱ्यावर राहत नाही आणि कुठल्याही प्रकारच्या सुरकुत्या पडत नाही. दुसरा फायदा, स्किन जेल किंवा नाईट जेल हे जे आहे हे तुमच्या चेहऱ्याला अगदी चांगल्या प्रकारे स्मूथ आणि प्लेन ठेवण्याचं काम करतंय. मी बिलकुल असा शब्द नाही वापरत आहे की हे तुमच्या चेहऱ्याला पील करणार आहे, बिलकुल नाही. पील करण्याचं काम हे दुसऱ्या क्रीम करतात, पण जेल काय करतंय, जेल तुमच्या चेहऱ्याला अगदी चांगल्या पद्धतीने हायड्रेट करते. या हायड्रेट करताना तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या न पडणं, पिंपल न येणं, पिंपलचे डाग रिकवर होणं आणि तुमच्या चेहऱ्यावर आपण जे म्हणतो ना असं डल डल दिसतोय चेहरा, कुठेतरी काहीतरी अशा क्रॅक दिसत आहेत, थोडे डाग दिसत आहेत, ते आणि भरून येतात. जेल हे कशा प्रकारचे असतात, सध्या माझ्याकडे तुम्हाला दाखवायला हे जेल आहे, बेस्ट आहे. हे अशा प्रकारच्या डब्यांमध्ये हे जेल येत असतात. याचे फायदे काय काय, सर्वात पहिली गोष्ट अगदी स्वस्त आहे आणि परवडणार आहे, हा सर्वात फा मोठा फायदा आहे. दुसरा फायदा, रात्री झोपताना चेहरा स्वच्छ केला, जेल लावलं की पंधरा मिनिटात ते तुमच्या स्किनमध्ये मुरतंय, म्हणजे रात्रभर चिकट चिकट तुमच्या चेहऱ्याला बिलकुल वाटत नाही. दिवसभर तुमच्या चेहऱ्याला चिकटपणा किंवा तेलकटपणा किंवा तुमच्या चेहऱ्याला पिंपल येणं किंवा ब्लॅकहेड्स येणं याचं प्रमाण अगदी बंद होते असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. आता जेल कोणते कोणते चांगले मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते सर्वात पहिले बघूया. सर्वात छान मला आवडणारं ॲलोवेरा जेल, जे की पतंजली आणि कपिवा या दोघं ब्रँडमध्ये अगदी छान मिळतंय. तुम्ही कपिवाचं घ्या किंवा पतंजलीचं घ्या, हे दोघं पण जेल छान आहे. पण अशाही काही महिला माझ्याकडे नेहमी मला सांगत असतात की मॅम आम्हाला ॲलोवेरा जेल सूट होत नाही, अशांसाठी काय आहे? ज्यांना ॲलोवेरा जेल सूट होत नाही अशांसाठी बेस्ट आहे चंदनचं जेल लावा किंवा भरपूर दुसरे पपयाचेही जेल मिळत आहेत, स्ट्रॉबेरी जेल मिळत आहेत, तुम्ही त्या प्रकारचेही जेल तुमच्या चेहऱ्याला लावू शकतात. जेल बऱ्याच प्रकारचे बऱ्याच दुकानांमध्ये बऱ्याच प्रकारे अवेलेबल आहे. आजकाल हळदीमध्ये सुद्धा जेल येत आहे, म्हणजे असे काही जेल आहे की त्याच्यामध्ये हळद हे फ्लेवर्ड आहे, कुठे स्ट्रॉबेरी आहे तर कुठे पपईचं सुद्धा जेल अवेलेबल आहे, चंदनाचं जेल अवेलेबल आहे, तुम्ही ते जेल घेऊ शकतात. दुसरी चांगली गोष्ट ह्या जेलबद्दलची काय आहे, अगदी छोट्या पॅकेटमध्ये कमी किमतीमध्ये सगळीकडे अवेलेबल आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी सर्वात चांगली आहे, जेलची ॲलर्जी अजिबात होत नाही, बिलकुलच जेलची ॲलर्जी होत नाही, कारण की यामध्ये कुठल्याही प्रकारचं सिरम नाही आहे किंवा यामध्ये कुठल्याही प्रकारचं काहीच केमिकल अवेलेबल नाही आहे. आणखीन ब्रँड कुठले कुठले आहे जेलमध्ये जर ते सांगायला गेले तर सर्वात छान आहे the moms dot कॉममध्ये नाईट क्रीमचे एक जेल आहे जे अतिशय सुंदर आहे, जे अशा महिलांसाठी काम करत आहे की ज्यांना ज्यांची स्किन डल झालेली आहे. बऱ्याच ज्या महिला म्हणतात की डिलिव्हरीनंतर स्किनला ग्लोच राहिलेला नाही आहे, स्किन खूप वयापेक्षा जास्त दिसत आहे किंवा चेहरा हा वयापेक्षा जास्त दिसत आहे, अशांसाठी the moms dot कॉमची जेल आहे ते चांगलं आहे. पतंजलीचं जेल छान आहे, कपिवाचं जेल छान आहे, याचप्रमाणे प्लमचं जेल अतिशय छान आहे, तुम्ही प्लमचं सुद्धा जेल वापरू शकतात. प्ली पिलग्रीममध्ये सुद्धा एक जेल अवेलेबल आहे, ते सुद्धा छान आहे. तुम्हाला यातल्या जे पण जेल आवडत असेल तुम्ही वापरू शकतात. आणि यातल्या कुठल्या जेलबद्दल किंवा यातल्या कुठल्या ब्रँड प्रोडक्टबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर मेसेज करू शकतात, मी नक्की तुम्हाला त्यामध्ये मदत करेल. अशाच आणखीन सेशनसाठी मला नक्की फॉलो आणि सबस्क्राईब करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्याही डोळ्याखाली खूप डार्क सर्कल झालेले आहेत का आणि ते अतिशय काळे पडलेले आहेत का, कशा प्रकारे कोणत्या क्रीम वापरून तुम्ही डार्क सर्कल जे आहेत ते घालवू शकताय, यावरचं आजचं दुपारचं सेशन आहे. आणि पर उद्याचं सेशनचा विषय आहे की तुमच्याही डोक्यामध्ये पॅचेस पडलेले आहेत का. बऱ्याच जणांचे केस गळून ना केसांमध्ये असं थोडीशी चाई टक्कल पडल्यासारखे पॅचेस झालेले आहेत, त्याच्यावरचं सेशन उद्या असणार आहे ज्यामध्ये तुम्हाला प्रोडक्ट नॉलेज दिलं जाणार आहे. तुम्हाला हे सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचे हे फ्री सेशन्स नक्की अटेंड करा. मी तुमच्यासाठी एक शॉर्ट कोर्स घेऊन आलेली आहे जो फक्त एकोणपन्नास रुपयाचा आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की तुम्हालाही तुमचे ड्रेस परफेक्ट दिसण्यासाठी, आउटफिट परफेक्ट दिसण्यासाठी कशा प्रकारचे शेपवेअर्स असायला हवे किंवा तुमचा आउटफिट परफेक्ट दिसण्यासाठी इंटरनल चेंजेस तुम्हाला कोणते कोणते करणे गरजेचे आहे आणि कशा प्रकारे इंटरनल चेंजेस करून तुम्ही तुमची पर्सनॅलिटी अतिशय छान बनवू शकतात आणि तुम्ही तुमचे आउटफिट अगदी छान दिसू शकतात. थोडक्यात सांगायला गेलं तर तुम्हाला ड्रेसमध्ये खूप पोट दिसत आहे किंवा तुमची खूप जास्त बॅक दिसत आहे किंवा तुम्हाला खूप जास्त जाडपणा वाटत आहे आणि त्यामुळे जर का तुम्ही फॅन्सी मॉडर्न कपडे घालत नाही आहात किंवा ट्रॅडिशनल कपड्यांमध्ये तुमचं खूप जास्त प्रमाणामध्ये शरीर दिसत असेल तर कशा प्रकारे तुम्ही तुमच्या स्वतःला त्या कपड्यांमध्ये मेंटेन करू शकतायत आणि त्या आउटफिटमध्ये तुम्ही छान दिसणार आहात, या सगळ्यांबद्दलची अगदी डिटेल माहिती तुम्हाला या कोर्समध्ये मिळणार आहे. दुपारी एक ते तीन वाजता हे सेशन असणार आहे. मंगळवारला लाईव्ह सेशन असणार आहे ज्याचं रेकॉर्डेडसुद्धा तुम्हाला दिलं जाणार आहे. ज्यांनाही सेशन अटेंड करायचे आहे त्यांनी मला कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.